मनोज जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. फडणवीसांनी मला संपवण्याचा कट रचलाय असा आरोप करत मनोज जरांगे हे सागर बंगल्याच्या दिशेने म्हणजेच मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. तर देवेंद्र फडणवीसांनी सागर बंगल्यावर कुणीही येऊ शकतं असं म्हणत जरांगेंना उत्तर दिलंय. जरांगे आणि फडणवीसांमधील वादाचा आढावा घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
इथं बसून मरण्यापेक्षा तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय. चल घे माझा बळी, सागर बंगल्यावर निघालो मी तुझ्या.
जरांगेंचा फडणवीसांविरोधात आक्रमक पवित्रा. मनोज जरांगे सागर बंगल्याकडे रवाना. जरांगेंना रोखण्यासाठी भाजप नेतेही सज्ज. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. दहा टक्के आरक्षण घेण्यासाठी माझ्यावर दबाव टाकल्याचा आरोप जरांगेंनी केलाय. सोबतच देवेंद्र फडणवीसांनी मला संपवण्याचं षडयंत्र रचलं असल्याचं जरांगे म्हणाले.
तू दहा टक्के देऊन मला दहा टक्के घे म्हणून दबाव आणतो, माझ्या जवळच्या आंतरवालीतले लोक फोडितो, महाराष्ट्रातले माझ्या जवळच्या फोडितो, त्या महाराज आणलाय कुठून तो? Devendra Fadnavis केलं हे. मी काय करू, मी काय चूक केली? मला इकडं कोर्टाच्या माध्यमातून सुई घ्यायला लावतो, आराख लय सलाईन घ्यायला लावतो आणि माग लोकाला माझ्या विरोधात षडयंत्र करून लोकाला सांगतो याला संपवा, याला दहा टक्के आरक्षण घ्यायला लावा, दहा टक्के आरक्षण घ्यायला लावा, नाही त्याला संपवा, पोलिसाच्या हाताने याला गोळ्या घाला, नसतं याला औषध द्या डॉक्टरांच्या हातात.
गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगेंवर त्यांच्या सहकाऱ्यांकडून गंभीर आरोप केले जात आहेत. आधी अजय बारसकर, त्यानंतर संगीता वानखेडे यांनी मनोज जरांगे दुसऱ्याच्या इशाऱ्यावर आंदोलन करत असल्याचा आरोप केला होता. या आरोपांच्या मालिकेनंतर आज मनोज जरांगे चांगलेच उद्विग्न झाल्याचं पाहायला मिळालं.
त्यांनीच आपल्याला सांगितलं होतं सरसकट ते देत नाहीत, आ, त्यांचा विरोध आहे, मग आपण नवीन पर्यायी शब्द काढू. पर्यायी शब्द सगळे सोयऱ्यांचा आपण आणि सरकारनं मिळून याच व्यासपीठावर काढला. मी पुन्हा सांगतो, मी कोणत्याच पक्षाचा विरोध म्हणून करत नाही, पण आज हे सगळं करतोय तो फक्त एकटा Devendra Fadnavis. मराठ्यांचा दरारा पुन्हा एकदा राज्यावर निर्माण झाला आणि ह्यो दरारा संपवायचा त्यांचं स्वप्न आहे. आता संपवायचं तर मराठ्याच्याच हाताने संपवायचं. सगळ्या सोयऱ्यांचं होऊ देत नाही आणि दहा टक्के मराठ्यावर लादायचं काही करू. आणि हे पोरग ऐकतच नाही. हे पोरग एक तर संपलं पाहिजे, नाही त्याचा गेम तरी करावा लागेल, नसता याला बदनाम तरी करावं लागेल, नसता याला उपोषणात मरू द्यावा लागेल म्हणून सोळावा दिवस उगला, नसता याचं काहीतरी करून का होईना, पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईनसुद्धा बंद केली. किंवा याचा एन्काउंटर तरी करावं लागेल. हे देवडून पडायचं स्वप्न आहे. ह्यो जो उभा केला आहे ह्यो त्यांनीच उभा केला आहे. मुंबईत बसून हे देवेंद्र फडणवीसनेच हॉटेल दिले. हे फक्त देवेंद्र फडणवीसचा हात याच्या पाठी. त्याला सगळी ताकद दिली. आतल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढा, हे फक्त देवेंद्र फडणवीसचं काम आहे. त्याच्या डोक्यात डोक्यात वेगळ्या खोट्या आहेत. त्याचं जर नाही ऐकलं तर ते माणसं संपविते. मराठे मात्र एका बाजून आलेत आणि हे पोरगं जर राहिलं तर आपला विषय संपला आला. मग पर्याय याला बदनाम केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मला बदनाम करायचं आणि मला संपवायचं.
दरम्यान मनोज जरांगे यांनी सागर बंगल्यावर जाऊन आंदोलनाचा इशारा दिल्यामुळे मराठा समाजातही चलबिचल वाढली. जरांगेंनी मुंबईच्या दिशेनं कूच केल्यानंतर भाजप नेतेही आक्रमक झालेत. नितेश राणे आणि प्रसाद लाड यांनी मनोज जरांगेंना थांबण्याचा सल्ला दिलाय.
जे काय वारंवार फक्त नुसतं फडणवीस साहेबांना जे टार्गेट करण्याचं जे काम सुरू आहे, मनोज जरांगेंनी हे लक्षात ठेवावं की आम्ही पण मराठा समाजाचे आहोत. सागर बंगल्याच्या पोचण्याच्या अगोदर एक भिंत म्हणून आम्ही पण तिथे उभे आहोत. पहिले आमची भिंत पार करा आणि मग सागरपर्यंत पोचण्याचा विचार करा.
जरांगेने आता तोंड सांभाळून बोलण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे होतं ते सरकारने दिलेलं आहे. आणि उठसूट मराठा समाजाला काय वाटतं, मराठा समाजाने काही सातबारा जरांगेच्या नावावर केलेला नाही. आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून सागर बंगल्यावर जर चाल करून जरांगे जाणार असतील तर जरांगे आता आम्हाला याच्यावर ऍक्शनला रिॲक्शन द्यावी लागेल.
आणि उपमुख्यमंत्र्यांवर कोणीही बोलताना गांभीर्याने बोललं पाहिजे आणि म्हणून त्यांच्यावर अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप आम्ही फेटाळतो.
दुसरीकडे जरांगे काय बोलले ते ऐकलंच नसल्याचं म्हणत फडणवीसांनी बोलणं टाळलंय. तर आदित्य ठाकरे यांनी जरांगेंच्या आरोपांचं कनेक्शन अंतरवालीत झालेल्या लाठीचार्ज सोबत जोडलंय.
जरांगे पाटील यांनी खूप गंभीर आरोप केले, तुम्ही त्यांना मारण्याचा प्रयत्न केला.
तोंड सुरू.
सर इकडे गाडी.
भयानक लाठीचार्ज करणारे देणारे जो आदेश देणारे होते ते जनरल डायर कोण आहेत हे आपल्याला समजायला पाहिजे. कारण ह्या घटनाबाह्य सरकारमध्ये एक मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत. आता कधीही कुठचंही आंदोलन उठवायच्या आधी, कुठचंही महत्त्वाचं किंवा मोठं आंदोलन उठ उठवायच्या आधी किंवा लाठीचार्ज होण्याच्या आधी आदेशाशिवाय कधीही पोलीस हे पाऊल उचलणार नाहीत. मग नक्की जेव्हा सगळ्यांची खालती बदली होते तर जनरल डायर या तिघांमधून मग एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री नक्की कोण आहे ह्याचं पण उत्तर मिळालंच पाहिजे.
महाविकास आघाडीतील नेत्यांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. महायुती सरकारनं नेमका गुलाल कशासाठी उधळला होता असा सवाल बाळासाहेब थोरात आणि अंबादास दानवे यांनी केलाय. तर विजय वडेट्टीवार यांनी जरांगेंच्या आरोपांची चौकशी करण्याची मागणी केली.
नाही, खरं म्हणजे गुलाल उधळला गेला तो नेमका कसला हे माननीय मुख्यमंत्री जरांगे पाटलांना माहिती आहे. आम्हालाही समजायला तयार नाही. माननीय मुख्यमंत्री सुद्धा कायम म्हणत आले की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, सगळ्यांचं समाधान झालं असं वाटलं होतं. दुर्दैवानं ती स्थिती दिसत नाहीये. काय त्यांनी आश्वासनं दिले होते हे आज आम्हाला माहित नाही. आम्ही सभागृहात परवा पत्र देऊन विचारलं होतं एक दिवसाच्या अधिवेशनामध्ये, पण त्याचं समाधानकारक उत्तर आलेलं नाही. नेमकं त्या दोघांनाच माहिती का काय ठरलं होतं आणि काय अपूर्तता होते आणि का पुन्हा ही अस्वस्थता वाढलेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी आश्वासनं दिलेली खोटी होती का? आता मुख्यमंत्र्यांनी दिली तर त्या सगळ्याच्या Devendra Fadnavis किंवा अजितदादा कुठे नव्हते का? मुख्यमंत्र्यांना मला असं वाटतं एकाकी पाडलं की काय या सगळ्या स्थितीमध्ये, असंही एक शंका मनात निर्माण होते. मुख्यमंत्री या बाबतीत काही पावलं उचलण्याचा प्रयत्न करत असताना त्यांचे पावलं थांबवले की काय, असं एक शंका मराठा समाजातील लोकांना, जनतेला येत आहे. परंतु मनोज जरांगे यांनी जे काही आरोप केले त्याची चौकशी व्हावी असं माझं मत आहे.
आता ते जर देवेंद्रवर फडणवीसावर आरोप करत असतील तर ते त्यांना माहीत त्याच्या मागची पार्श्वभूमी. आम्ही काही त्यांच्याजवळ त्या सगळ्या मुवमेंटमध्ये नाही आहोत, पण असं काही होत असेल तर याची चौकशी मात्र झाली पाहिजे. हा गंभीर विषय आहे. एखादा आंदोलन करता इतका गंभीर आरोप सत्ताधाऱ्यावर करतोय, उपमुख्यमंत्र्यावर करतोय, हे गंभीर या गंभीर प्रकरणाची चौकशी कोण करणार?
यावर शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिलंय. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचा एकनाथ शिंदेंचा प्रयत्न असल्याचं शिरसाट यांनी म्हटलंय.
काही लोकांमध्ये गैरसमज गैरसमज झाले, मी वारंवार सांगतोय, परंतु हे टिकणारं आरक्षण कसं द्यायचं हा प्रयत्न एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. म्हणून त्याच्यासोबत दुःख धरणे वगैरे असे गैरसमज कृपया मनात आणू नका.
मनोज जरांगेंच्या आक्रमक पवित्र्यामुळे मराठा आरक्षणाची धग अधिकच वाढली. जरांगे मुंबईत दाखल झाल्यास हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. त्यामुळे मनोज जरांगेंना रोखण्यासाठी आता फडणवीस काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.